जिल्हा नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
फटाक्यांच्या दुकानाचे महापालिकेचे बनावट परवाना, अग्निशमन दलाचा बनावट परवाना देऊन 12 लाखाची फसवणूक करत 1 लाख रुपयांची जीवे मारण्याची धमकी देत खंडणी उकळलेल्या या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तौसिफ इब्राहिम शेख राहणार रविशंकर मार्ग नाशिक आणि सचिन रमेश मोगल राहणार चंद्रेश्वर नगर जुना Saikheda road Nashik road jail road यांना ताब्यात घेतलं. तसेच सदर आरोपितांकडून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असं त्यांच्या तोंडून बोलून घेतले.
नाशिक जिल्हा. नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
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 सदर प्रकरणाचा पुढील तपास मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.